नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story मराठीत तुमचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज बनवायचे आहेत आपल्याला आळूच्या वड्या बनवायच्या आहेत. हे बघा, मस्त असे आपण गावरान पानं आणलेले आहेत. ही पानं 2-3 दिवस झालं आणलेले होते, पण काय बनवायला वेळच मिळेना. फ्रीजमध्ये ठेवले होते, थोडेसे ही झाल्यात पण आहेत चांगले बनवण्यासारखे. तर हे पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. आणि इथे घेतलेलं आहे 4-5-6 हिरव्या मिरच्या आणि 10-12 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, थोडं तीळ घेतलेलं आहे आणि ही थोडासा ओवा घेतलेला आहे. आणि इकडंही आपण थोडंसं चिंच भिजाय घातलेली आहे. वडी आपल्या आळूची थोडीशी अशी चरकती, त्यात जर आंबटाचा जर वापर केला तर आपल्या आळूची वडी चरकत नाही, त्यासाठी ही आपण चिंचेचं पाणी थोडं वापरणार आहे. आणि इथं आहे आपलं बेसन आहे. आता हे आपल्याला सगळं छान मिक्सरमधून लसूण आणि ओवा आणि आपल्याला थोडेसे त्याच्यामध्ये जिरे सुद्धा घ्यायचे आहेत. हे बघा, ह्या जिऱ्यानी पण छान टेस्ट येते. तर हे टाकून आपल्याला हे मिरचीचं वगैरे छान मस्त चटणी बनवून घ्यायची आहे, कुटून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपण अशा प्रकारे ग्लासमध्ये वाटून घेतलं. आपल्याला वाटायचं होतं मिक्सरमध्ये, पण लाईट गेलेली आहे सध्या. बघू शकता आपण मिक्सरपेक्षा एकदम छान असं सुटसुटीत ही वाटण छान झालेलं आहे. तीळ जिरे टाकलेलं आहे आणि ही पानं आहेत 2 पेंड्याची आहेत ही पानं, जवळजवळ ही 10-12 पानं आहेत. मग त्यासाठी हे बघा इथे घेतलेलं आहे पावशेर बेसन घेतलेलं आहे मी. आपल्याला आता ही मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जिरे, ओवा आणि तीळ थोडीशी भाजून टाकलेली आहे. मस्त असं दरदर एकदम छान वाटण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. आपण यात लाल तिखटाचा वापर करणार नाहीये, कारण हिरवी मिरची टाकलेली आहे आपण. आणि ह्या वाटणात सुद्धा मीठ टाकलेलंच आहे आपण, त्यासाठी इथे थोडंसं मीठ आपण चाकून कमीच टाकायचं आहे. तर 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे मी ह्याच्यात. आणि हे बघा, ही आहे चिंचेचं पाणी. तर ह्याच्याने बरंच आपली वडी चरकती, जिभेला असं खाजवल्यासारखं होतं, ते असं होणार नाहीये. चिंचेच्या पाण्याचा वापर केला ना छान असं ही बघा, असं पाणी काढून ह्या हाताला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि जेवढं पाणी पाहिजे तेवढ्या पाण्याने ही आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मैत्रिणींनो पिठाला छान मस्त फिटून घ्यायचं आहे. पीठ आता हे भरण्यासाठी आपल्या वडीमध्ये तयारच झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, असं बंद करा. हे बघा, हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे, म्हणजे असं मस्त त्याचं फेटून घेतलेलं आहे सगळं घालून मी आता. आणि आता आपल्याला इकडे ठेवायचं आहे, आपल्याला गरम पाणी ठेवायचंय.
आपल्या वड्या उकडायसाठी गरम पाणी ठेवायचं आहे, घेतलेलं आहे आपण, चाळणी घेतलेली आहे. ब्रश कुठे गेला बाहेर? गाय. हे बघा, थोडस तेल लावायचं आहे आता आपल्याला चाळणीला ह्या, आणि ह्याला थोडस असं हे करून घ्यायचं, आपल्या वड्या चिटकल्या नाही पाहिजे. आणि पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायला. हे बघा, आता ही पानं घ्यायची आहेत आपल्याला. तुम्हाला जेवढी जाड बनवायची आहे वडी तेवढी तुम्ही बनवू शकता. 2 पानाची, 4 पानाची बी बनवू शकता वड्या. झाली बघ सुरुवात पावसाची. पोरगा
चाल.
हे बघा, असे पानं ठेवून आता हे आपल्याला पीठ सगळं असं लावून घ्यायचं आहे वड्यांना आपल्या. मस्त अशी ही वडी बनवायची आहे, खायला छान लागते एकदम. उकडून सुद्धा तुम्ही देऊ शकता मुलांना, तळून उकडून छोट्या थोड्या तेलामध्ये तळायचं आणि ह्याला असं पलटी मारून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे पलटी मारून ठेवायचं आहे. पानं थोडे मोठे आहेत. हे बघा, अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि आपल्याला ते पीठ असं लावून घ्यायचंय, छान मस्त पीठ लावून. आळूची वडी खाल्लेली पण चांगली असती, आपल्या शरीरासाठी चांगली असते आळूची वडी. निदान हप्त्यातून एकदा तरी आळूच्या वड्या खाल्ल्या पाहिजेच. आणि आपण थोडीशी ह्याच्यावरून ही सुद्धा टाकणार आहे, विलायची,
तीळ.
तीळ, तीळ. हे बघा, असं तीळ टाकून घेणार आहे आपण. पलटी मारून घ्यायची आहे. शिवड्या बनवून किती जोरात वाजवते गाणं. हे बघा, असं छान मस्त भरून घ्यायचं. तुम्हाला जेवढं आवडेल तेवढं तुम्ही बेसनाचं पीठ भरू शकता, कमी जास्त. आणि जवळजवळ 3-4 पदरी, 6 पदरी सुद्धा वडी बनवू शकतो. असं पान ठेवायचं, त्याच्यावर असं परत एकदा पान ठेवायचं आणि परत असं ठेवून तुम्ही पीठ लावून बनवू शकता. पण मी 2 पानाच्याच बनवणार आहे. अशा प्रकारे आता आपण सगळ्या वड्या अशाच बनवून घेणार आहे आणि मस्त अशा उकडून घेणार आहे. थोडंसं पीठ कमी वाटायला टाकावं.
हे बघा, असं मस्त भरायचंय वड्या. आणि हे बघा, ह्याच्यावर मस्त तीळ टाकायची वरून. खाताना मस्त ह्या तेलात तळलं ना, असं मस्त क्रिस्पी अशा आणि एक वेगळीच आपली ह्या तिळाची टेस्ट, खमंग चव येते भाजल्यानंतर, तेलात तळल्यानंतर.
तिळाची खमंग चव.
आणि तुम्ही जरी कोथिंबीरच्या जरी वड्या बनवत असाल, त्यात पण तिळाचा वापर करायचा. तीळ चांगलीच असते आपल्यासाठी खायला. आता हे आपल्याला असं करून व्यवस्थित सेट करून हाडांना चांगले असते तीळ. आपले गुडघे, हात, पाय वगैरे दुखत नाही. त्याच्यामुळं काय नाही, तीळ असेल तर जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही तिळेचा वापर करू शकता. हे बघा, आता ही राहिले थोडं, ही दोन पानं थोडेसे लय फाटल्यात, त्याचा आपण बनवूया, फतफद बनवूया. त्याचा पण व्हिडिओ टाकल मी, मस्त होतं ते पण भाजी. त्या आपल्या ह्याच्यात मी देठ काढून ठेवल्यात ना काड्या आणि ह्या पानाचा मिळून असं मस्त छान गरगटी भाजी म्हणून फतफद म्हणून बनवतात, ते पण व्हिडिओ टाकन. तर आता हे बघा संपलेलं आहे, एवढं लावून घेऊया. आणि तीळ प्रत्येक वाटणामध्ये, आपलं खोबऱ्याचं वाटण, कुठल्या भाजीचं वगैरे असेल तर त्यात तिळीचा वापर करायला काही हरकत नाही, तीळ चांगली असती. म्हणून मी वाटणात आपल्या ह्या वडीसाठी जे वाटण बनवलं होतं त्यात पण तीळ टाकली भरपूर मी. आता ह्यात सुद्धा वरून बी टाकलेली आहे तीळ. तर आता हे बघा, आपली शेवट वडी किती झाल्या बघा बरं. वड्या झाल्या 4 आणि 5 वड्या झालेल्या आहेत, संपलेला आहे. आता आपण टाकून घेऊ थोडंसं तीळ. तीळ आणि थोडासा गुळाचा खडा पण टाकल्यावर छान लागतं, पण आमच्यात गुळ आवडत नाही म्हणून मी चिंचेचंच पाणी टाकलेलं आहे. मुलांना थोडीशी गोड टेस्ट आली ना तर वेगळं वाटतं, त्यांना लागतात चटपटीत आणि तिखट वड्या लागतात, त्यासाठी मी गूळ टाकला नाही. आणि गूळ टाकलं, गूळ आणि चिंचेचं पाणी जर टाकलं ना अजिबात वडी चरकत नाही. हे बघा झालं, आता हे शेवटचं होतं आपलं. तर ह्याला पण आता आपण ठेवून घेऊ आणि मस्त असं आता ह्याला आपण झाकण ठेवायचं आहे. आणि एक 15-20 मिनिटात आपल्या ह्या वड्या मस्त अशा उकडून तयार होतील. चला तर मग आता आपण ह्यांना छान उकडून घेऊया. केलं का? हे बघा वड्या छान उकडलेल्या आहेत आपल्या. आता आपण हे उकडलेल्या वड्या गॅस बंद करून ह्याला एक थोडा वेळ गार होऊ द्यायचा आहे आपल्याला आहे असं.
हे बघा मैत्रिणींनो, ह्या आपण आळूच्या वड्या उकडून घेतलेल्या होत्या. आता हे एकदम गार झालेल्या आहेत. अशा गार झाल्यावरच आपल्याला ह्या वड्या कापायला घ्यायच्या आहेत. इकडे तेल ठेवलेलं आहे आणि ह्या वड्या बनवून झाल्या, मग मी त्या गार करायला ठेवलं. आणि ही मी नारळाची वडी बनवलेली आहे, नारळ गूळ घालून. आज दोन वड्या बनवलेल्या आहेत, एक आळूची आणि एक नारळाची. हे बघा, हे सुद्धा मस्त अशी सेट झालेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान झालेली आहे. आणि ह्याचा व्हिडिओ मी सेपरेट टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्या वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता अशा बारक्या बारक्या ह्याच्यामधून आपल्याला कापून घ्यायच्या आहेत ह्या आळूच्या वड्या. तेल आपलं गरम झालेलं आहे आता, मस्त अशी गार झालेली आहे एकदम आळूची वडी, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा किती छान अशी लेअर आलेले आहेत तिला. तर हे असे गार झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला कापता पण येते वडी, पण गार व्हायला पाहिजे. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण टाकून घेऊया, तळून घेऊया थोड्या थोड्या. आणि जास्त तेलात तळायचं नाही, एवढ्या तेलात तळलं तरी मस्त अशा वड्या होतात आपल्या. आता ह्याला चांगलं लाल खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. ह्या अशा आपल्या ह्या 5 वड्या झाल्या होत्या. तर आपल्याला आता ह्या सगळ्या अशा कापून घ्यायच्या आहेत चांगल्या आणि मस्त तेलामध्ये आपल्याला कमी तेलात, ते पण जास्त तेलात नाही, ह्या अशा प्रकारे कमी तेलात आपल्याला ह्या खरपूस छान तळून घ्यायच्या आहेत वड्या. करा आता जरा. बघा, आता ह्या सगळ्या वड्या आपल्याला अशा कापून घ्यायच्या आहेत, जेवढी साईज पाहिजे तेवढी. आणि ह्या वड्या चांगल्या आहे बघा, लाल होईपर्यंत मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता ह्याला थोडंसं मंदच ह्याच्यावर आपण छान खरपूस तळून घेऊया. हे बघा, मस्त अशा ह्या वड्या आपण तळलेल्या आहेत. आता उकडून तळायला घेतलेल्या आहेत, खरपूस छान लाल तळलेल्या आहेत. आजची ही आळूची वडी कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडली असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू छानशा अशाच एक रेसिपीसोबत. धन्यवाद मैत्रिणींनो.